हाय सख्यांनो, प्रिय मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आम्ही हळदी कुंकाचं सेलिब्रेशन करायचं ठरवलं होतं. हळदी कुंकू तसं आम्ही टेरेसवरच केलं होतं, पण हळदी कुंकाच्या निमित्ताने एन्जॉयमेंट म्हणून आम्ही निघालो होतो. कारण वर्षातून हा एकच सण असा आहे जो मैत्रिणीसोबत सेलिब्रेट करता येतो, म्हणून आम्ही निघालो मामाच्या मळ्यात. मामाच्या मळ्यात आल्यानंतर इथे आमच्या सोसायटीतील सर्व बायका होत्या, लहानापासून मोठ्यापर्यंत प्रत्येक वयाची लेडीज होते. आणि इथे सगळेजण फक्त एकाच गोष्टीसाठी आले होते, थोडासा निवांत वेळ आणि स्वतःसाठी जगायचं म्हणून. गेल्यानंतर आम्ही खूप राईड्स केल्या, बाईकची केली, ट्रेनची राईड केली, बैलगाडीची सुद्धा राईड केली आणि त्याबरोबर होता चहा आणि नाश्ता. नाश्त्याचा व्हिडिओ रेकॉर्ड नाही करता आला, पण चहाचा आठवणीने रेकॉर्ड केला, कारण की मजाच इतकी येत होती की फक्त बागडणं, पळणं, धावणं एवढंच चालू होतं. पण चहाचा व्हिडिओ रेकॉर्ड करावा म्हणून मी हा व्हिडिओ केला. तुम्ही असं कधी सेलिब्रेशन केलं का? मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. हे आमच्या सोसायटीतल्या बायका, या माझ्या फ्रेंड्स आहेत. बघा, प्रत्येक वयाची इथे लेडीज दिसतीये. सगळ्यांना खूप आनंद वाटत होता. थोडं आम्ही इथे रिलॅक्स केलं आणि हे रिलॅक्स झाल्यानंतर त्याबरोबर आमची लेकरं पण होती, त्याच्यामुळे त्यांचं खाणं पिणं आणि ज्यांच्या सासवा होत्या त्यांचं लक्ष देणं. हे बघा, लहान बाळसुद्धा होतं. म्हणजे आम्ही प्रत्येकजण तिथे स्वतःला एन्जॉय आणि फुलफिल करण्यासाठी गेलो होतो. तुम्ही असं कधी केलं का हळदी कुंकाला? नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि हे घ्या माझा चहा, तुमच्यासोबत शेअर करते. तुम्हीही थोडा चहा, खरंच सांगते अप्रतिम होता. आम्ही रील काढायचा पण प्रयत्न करत होतो, पण इतक्या बायकामध्ये ते काही शक्य झालं नाही. हळूहळू सायंकाळ होत होती. हा छोटासा प्रयत्न केला, काही जमत नव्हतं, सगळ्यांना हसू यायला लागलं होतं, पण तरी जसं जमेल तसं रील्स काढल्या.
प्यार मी करय करय तिनावर भलता मरय. ती हसस गालमा आणि नाचस तालमा, हाय फिर बाजारमा कर फॅशन घरमा. हाय ढोलकी
इथे आलो आणि धुरंधरचा सीन केला असं होणं शक्य नव्हतं. मग काय, आमच्या लेकरांनी धरला ना धुरंधरचा वरचा ताल, त्यांच्यासोबत त्यांच्या मम्म्यांनी पण थोडा ताल धरला. जमत असं विशेष काही नव्हतं, पण आनंद, हे वातावरणच वेगळं होऊन जातं. असं तुम्हाही कधी केलं का? असं नक्की करून बघा, तुम्हालाही खूप छान वाटेल. मग काय, कोणाला नाच येत नव्हता, कोणाला ताल नव्हता, पण परफॉर्मन्स करत होतो ते फक्त एकाच गोष्टीसाठी, आनंदासाठी. प्रत्येकजण ज्याचा त्याचा वेगवेगळा डॅन्स करत होता. गाणं एक, नाच एक आणि फुल धमाल. प्रत्येकजण ज्याला जसं हवं, जे गाण्यावर का नाचा वाटत होतं ते डॅन्स करत होता, कारण इथं एक्सपर्ट डान्सर कोणीच नव्हता. नाचून नाचून आम्ही थकलो. व्हिडिओ काढ, हे काढ. आणि इथे बघा, आम्ही पण धुरंधरचा सीन करावा म्हणून केला, पण तो काही नीटसा जमत नव्हता. जमला तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आम्ही नंतर आलो जेवायला. जेवणाची पद्धत ट्रॅडिशनल होती. आम्ही सगळेजण, त्यांनी समोर पाट ठेवले होते आणि थाली होती जेवणात. असं थाली ठेवून त्याच्यामध्ये वेगवेगळे पदार्थ त्यांनी वाढले होते. मुलांना एका साईडला बसवलं आणि बायका बायका आम्ही एका साईडला बसलो होतो. खाली बसून जेवायची मजा काही और. हे सगळं ॲटमॉस्फिअर ना ट्रॅडिशनल होतं आणि ट्रॅडिशनलमध्ये त्यांनी सगळ्या डिश ठेवल्या, पुरणपोळीही होती. जेवणाचा बेत हे बघा, मुलांना असं जेवायला दिलं होतं आणि जेवणांमध्ये एवढे सारे पदार्थ होते. सगळे पदार्थ. Ladies Celebration म्हणजे फक्त आउटिंग नाही, ती आहे स्वतःला पुन्हा शोधण्याची एक सुंदर सुरुवात. Thank you for watching. Stay happy, stay tuned. Subscribe करायला विसरू नका अशा छान छान व्लॉग बघण्यासाठी. न्यू सेलिब्रेशन, न्यू एन्जॉय, फक्त तुमच्यासाठी, सख्यांसाठी, माझ्या लाडक्या सर्वांसाठी.